पेट्रोल पंप मालक वाहनधारकांच्या खिशावर राजरोसपणे डल्ला मारत आहेत. विशेष म्हणजे सध्या पेट्रोल पंपावर सुरू असलेला हा काळा बाजार सहजासहजी कुणाच्या लक्षातही येणार नाही, परंतु त्यामधून पेट्रोल पंप मालक मोठी माया गोळा करत आहेत. पेट्रोल पंपावर दोन प्रकारचे पेट्रोल विक्रीसाठी उपलब्ध असते. पैकी साधे पेट्रोल 104 रुपये प्रति लिटर आहे, तर पॉवर पेट्रोल 111 रुपये प्रति लिटर दरानं विकलं जातं. मात्र बऱ्याचदा वेगवेगळी कारणं सांगून साध्या पेट्रोलऐवजी पॉवर पेट्रोल ग्राहकांच्या माथी मारलं जातं. दिवसभर नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर असलेले लोक संध्याकाळी घरी जाताना पेट्रोल टाकून जातात. त्यावेळी एकतर ते थकलेले असतात, त्यांना उशीर झालेला असतो आणि घराची ओढ लागलेली असते. अशावेळी त्या ग्राहकांना साध्या पेट्रोलच्या ऐवजी पॉवर पेट्रोल विकलं जात आहे आणि हे पेट्रोल विकण्यासाठी कधी साधं पेट्रोल संपलंय असं सांगितलं जात आहे, तर कधी साध्या पेट्रोलच्या पंपावर कामगार नाही असं सांगितलं जात आहे. काही पेट्रोल पंप मालक आणि तेथील कामगार इतके निर्ढावलेत की ते सरळ रात्री 9 नंतर साधे पेट्रोल विकलं जात नाही, फक्त पॉवर पेट्रोल आहे असं धमकीवजा सांगतात आणि गडबडीत असलेले वाहनधारक नाईलाजानं पॉवर पेट्रोल घेतात. पॉवर पेट्रोलची किंमत जास्त असल्यानं स्वाभाविकच पेट्रोल पंप मालकांना जास्त फायदा मिळतो. साधे पेट्रोल आणि पॉवर पेट्रोलच्या किमतीत सुधारणा 7 रुपयाचा साधारण फरक आहे. रात्री 9 नंतर पेट्रोल पंप बंद करेपर्यंत जर 100 लिटर पेट्रोल विकलं तर ग्राहकांना 700 रुपयांचा भुर्दंड पडतो आणि अशा पद्धतीनं महिन्याला पेट्रोल पंप मालक 21,000 रुपये जास्तीचे कमवतात. हा हिशोब एका पेट्रोल पंपावरील एका युनिटचा आहे. शहरातील सर्व पंपावरील सर्व युनिटचे मिळून किती पैसे होत असतील याचा विचार केला तर सर्वसामान्यांचं डोकं चक्रावून जाईल. सहजासहजी कोणाच्याही लक्षात न येणारा हा मोठा घोटाळा आहे आणि थोड्याफार फरकानं तो सर्वच पंपावर आणि सर्वच शहरात सुरू असल्याचं दिसतंय. खरे तर पेट्रोल पंपावरील कोणते पेट्रोल टाकायचं हा ग्राहकांच्या इच्छेचा प्रश्न असला तरी जबरदस्तीनं जास्त किमतीचं पेट्रोल ग्राहकांच्या माथी मारण्याचा हा प्रकार संबंधित विभागानं वेळीच लक्ष घालून थांबवला पाहिजे. आमच्या दर्शकांपैकी कुणाला असा अनुभव आला असेल तर कमेंट नक्की करा, त्यामुळे या घोटाळ्याचा पर्दाफाश करण्यासाठी मदत होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.